चोवीस वर्षांची आरती सकाळच्या सोनसळी उन्हात घराबाहेर पडली. गल्लीतल्या झाडांवरून पडणारे सावलीचे ठिपके तिच्या अंगावर हलकेच पडत होते. तिच्या घरात आई, वडील आणि धाकटी बहीण सुनीता. एक साधं मध्यमवर्गीय कुटुंब होतं. पण त्या घरात आरतीची माया वेगळीच होती. सुनीता मात्र कायम तिच्यापासून दुरावलेली. तिचं जग, मित्र, कॉलेज सर्व काही बाहेरच असायचं. ती स्वभावाने जरा तुसडी, उद्धट. त्याच्या उलट आरती नाजूक, मनमिळाऊ, आईबाबांची जीवापाड काळजी करणारी. साध्या शाळेत शिकली. साध्या कॉलेजातूनच तिने पदवी घेतली. पण जिद्द मात्र तिची शब्दांच्या पलीकडची होती. साध्या कॉलेजात शिकूनही ती अख्ख्या कॉलेजात प्रथम क्रमांकावर आली होती. नुकतंच तिने तिचं एम ए इंग्लिश हे शिक्षण पूर्ण केलं होतं. त्या दिवशी ती एका नामांकित संस्थेत इंटरव्ह्यूसाठी गेली होती. बिल्डिंगमध्ये पाऊल टाकताच धाडकन एका मुलाशी तिची जोरदार टक्कर झाली. कागदपत्रांचा वर्षाव हवेवर उडाला. सगळ्या फाईल्स जमिनीवर पसरल्या. आरती क्षणभर गोंधळली. मग रागात बडबडत कागद गोळा करू लागली. आजकालची लोकं किती उद्धट असतात ना? मदत करायलाही हात पुढे करत नाहीत. तो मुलगा साधारण सत्तावीस अठ्ठावीसच्या आसपास वयाचा असेल. तो क्षणभर तिच्याकडे पाहतच राहिला. साध्या सलवार सूटमध्ये आरती त्या तेजस्वी सकाळी अधिकच सुंदर दिसत होती. अचानक तो भानावर आला आणि फटकन खाली बसला. सॉरी हां, मी मदत करतो. त्या क्षणभराच्या टक्करीत दोघांच्या श्वासांचं तालही जुळलं होतं. पण मनातलं कुणीच बोललं नाही. सगळं आवरून दोघेही आपल्या आपल्या मार्गाने निघून गेले. इंटरव्ह्यू संपल्यावर संस्थेचे मालक प्रतापराव देशमुख तिच्या आत्मविश्वासाने खूपच भारावून गेले होते. तिला नोकरी लगेच पक्की झाली. आरती हलक्या हसऱ्या चेहऱ्याने घरी परतली, कारण तिला नोकरी मिळाली होती. त्यावेळी घरी सुनीताही आली होती. मोठ्या इंटरनॅशनल I T कॉलेजमधील स्मार्ट, आधुनिक मुलगी आरतीला साध्या कॉलेजमधून शिकलेली म्हणून एखादी नजर देत असे. अदृश्य स्पर्धा, अहंकार आणि स्वतः श्रेष्ठ असल्याचा अंधार तिच्या मनात दररोजच वाढत होता. तिचं शेवटचं वर्ष चाललं होतं. कॉलेजमध्ये सुनीता मनमिळाऊ, लोकप्रिय. पण घरी? घरी आईवडिलांशी संवादच नव्हता. दोन वर्षांपूर्वी एका मुलावर तिचं शांत, न बोललेलं प्रेम होतं.
पण त्यांचं शिक्षण संपताच तो अचानक गायब झाला. न मोबाईल, न संपर्क. त्याचं अस्तित्व पावसाने धुतलेल्या फुलांच्या सुगंधासारखं क्षणात नाहीसं झालं होतं. सुनीताने तो विषय मनातून काढून टाकला आणि अभ्यासात स्वतःला बुडवून टाकलं. दरम्यान आरतीचं काम सुरू झालं. तिच्या शांत, नीटनेटक्या स्वभावामुळे प्रतापराव नेहमीच खुश असायचे. काही दिवसातच प्रतापराव निवृत्तीच्या उंबरठ्यावर आले होते आणि त्यांच्या जागी त्यांचा मुलगा पदभार स्वीकारणार होता. आणि मग तो दिवस आला. आरती नेहमीप्रमाणे संस्थेकडे काम करण्यासाठी निघाली. बिल्डिंगमध्ये प्रवेश करताच परत एक धाडकन तीच टक्कर, तोच मुलगा. पण आरतीचा राग यावेळेस द्विगुणित झाला होता. काय बाय बोलायला लागली. मात्र तिचे ओठ अचानक थबकले. समोर उभा होता तोच मुलगा. पण आज तो साधा, कॅज्युअल मुलगा नव्हता. सूटबुटात, टाय नीट बांधलेला, बूट चमकलेले. जणू एखाद्या मोठ्या बिझनेस एम्पायरचा तो तरुण वारसच होता. आरती थोडी दचकली. ओठापाशी येणारा राग अचानक गिळून तिनं चेहऱ्यावर दुसरीकडे पाहत ऑफिसकडे पावलं टाकली. डिपार्टमेंटमध्ये पाऊल टाकताच हवा बदललेली जाणवत होती. कॉफीच्या कपांवरून चर्चा उडत होती. प्रतापराव आजपासून ऑफिसला येणार नाहीत म्हणे. त्यांच्या जागी त्यांचा मुलगा काम पाहणार आहे म्हणे. खूप स्मार्ट आहे म्हणतात. सीईओ चेंज म्हणजे मोठे बदलच होणार. आरती अशातच थोडी गोंधळली होती. पण तिनं मन शांत करत कामाला हात लावला. मात्र ऑफिसचं दार अचानक उघडलं आणि जणू वेळ थांबूनच गेला. सगळेजण एकदम उभे राहिले. पांढऱ्या काचेच्या दारातून एक उंच, उंचच उंच रुबाबदार व्यक्तिमत्व आत आलं. त्याचं नाव अमर. त्याच्या चालण्यात आत्मविश्वास, नजरेत अधिकार आणि एका श्रीमंत घराण्याचा जणू जन्मजात भारदस्तपणा होता. आरती उठली आणि पुढच्याच क्षणी तिला जाणवलं, हा तोच मुलगा आहे ज्याला सकाळी टक्कर झाली होती, ज्यावर तिने सकाळी खूप काही बोलून टाकलं होतं. आरतीच्या श्वासाचा तालच बदलला. तिनं दोन क्षण डोळे बंद केले. तिचं हृदय जणू छातीला धडका देत होतं.
हे माझे नवीन बॉस? अमरचा welcome programme झाला. लोकांनी टाळ्या वाजवल्या. आणि अमर स्वतःच्या कॅबिनमध्ये निघून गेला. आता आरती पूर्णपणे घाबरली होती. सकाळचा सगळा प्रसंग तिच्या डोळ्यांसमोर फिरत होता. कसं दाखवू त्याला तोंड? सकाळी त्याला काय काय बोलले मी? मैत्रिणींनी तिला शांत केलं. अगं ठीक आहे, मोठी माणसं अशा गोष्टी मनाला लावत नाहीत. पण आरतीचं मन मात्र धडधडतच होतं. दुपार झाली. सर्व कर्मचारी एक एक करून अमरच्या कॅबिनमध्ये बोलावले जात होते, काम समजून घेण्यासाठी. थोड्या वेळाने आरतीचा नंबर आला. तिच्या हातांच्या तळव्यांना घाम आला होता. तिच्या पायांनी पायऱ्यांवर जणू आपोआप पावले ठेवले होते. टॉक टॉक दार उघडलं. अमर फाईल पाहत होता. आरती आत येताच त्याने हळूच चेहऱ्यावर नजर फिरवली. त्याने पाहिलं तर त्याच्यासमोर तीच मुलगी, जिला तो सकाळी धडकला होता. क्षणभर त्यांच्या नजरा भिडल्या. अमरच्या नजरेत हलकंसं स्मित होतं. ओळखीचं, अडखळणारं, काहीतरी सांगणारं. आरतीला नजर खाली करावीच लागली. गुड मॉर्निंग सर, ती कुजबुजली. अमरने थोडं हसत विचारलं, काय म्हणालात? सर? आणि मला? आरती पुन्हा लाल झाली. हो, सर. आणि सॉरी, आज मी सकाळी जरा जास्तच बोलले. मला माहीत नव्हतं की तुम्ही. त्यानंतर अमर हलकेच हसू लागला. अहो ते सोडा. मला सवय आहे. मीही कधी कधी लोकांना धडकतो. दोघंही क्षणभर हसू लागले. तणाव कमी झाला. आरती कामाची माहिती सांगू लागली. आणि अमर तिला एकटक पाहत राहिला. तिचे नाजूक क्लिपमध्ये पकडलेले ते केस, तिचा तो साधेपणा, हलका सुगंध, तिची काम सांगताना दिसणारी ती चमक. तो काहीतरी वेगळंच अनुभवत होता. तो तिला पाहण्यापासून स्वतःला थांबवू शकत नव्हता. आरतीलाही त्याच्या नजरेतील त्या मृदू बदल जाणवत होता. पण ती स्वतःला सावरत होती. काही दिवसांनी अमरला ऑफिसमधलं सगळं काम समजू लागलं. तो काटेकोरपणे पण शांत आणि नम्र बॉस ठरला.
आरती आणि अमरचं बोलणं कामाच्या निमित्ताने वाढू लागलं. कॉफी मशीनजवळ चुकून भेटणे, प्रिंटरजवळ दोघांचे हात एकाच फाईलवर जाणे, कॉरिडॉरमध्ये हलकी नजरानजर भिडणे. दोघंही एकमेकांविषयी काहीतरी जाणवत होते. परंतु दोघांनीही त्या विषयाबद्दल कबुली दिली नव्हती. आरतीसाठी स्थळं येऊ लागली. एक दिवस तिने धाडसाने वडिलांना सगळं सांगितलं. बाबा, मला अमर आवडतो. आरतीचे वडील तसे शांत, समजूतदार होते. त्यांनी विचार न करता स्थळ घेऊन थेट अमरच्या घरी भेट दिली. प्रतापरावांनाही आरती आधीच आवडत होती. सुंदर, शिस्तप्रिय, हुशार आणि संस्कारी मुलगी. दोन्ही बाजूंनी होकार झाला. अमरला जेव्हा ही बातमी सांगण्यात आली, तो अक्षरशः वेडाच झाला होता. अमरचे घरचे मुलगी पाहण्यासाठी आरतीच्या घरी आले. सगळं घर सजलं होतं. तो चहाचा सुवास, लोकांचं ते बोलणं, घराच्या सजावटी. आरती थोडी हलक्याशा नर्वसनं घरात बसली होती. मात्र सुनीता हॉलमध्ये आली आणि तिच्या नजरेसमोर अमर आला. क्षणभर संसार थांबला. तिच्या तोंडून शब्द सुटले. हा तोच मुलगा, दोन वर्षांपूर्वी ज्याच्यावर तिला प्रेम होतं, ज्याचं शिक्षण संपल्यावर तो अचानक नाहीसा झाला होता. अमरने तिला कधी पाहिलं नव्हतं, पण सुनीता त्याला विसरली नव्हती. आणि आज तो तिच्या बहिणीचा होणारा नवरा बनून तिच्या घरात बसला होता. सुनीताच्या चेहऱ्यावरचं भावनांचं वादळ कोणालाही न दिसणारच होतं, पण आतमध्ये तिला धक्का बसलेला. काय करावं, काय बोलावं, काय झालंय हेच समजत नव्हतं. हा या कथेचा पहिला भाग आहे. कथा कशी वाटत आहे ते मला कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. कथेला लाईक, शेअर नक्की करा आणि हो, भाग दोन पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून भाग दोन अपलोड केल्यानंतर त्याची लिंक तुम्हाला नोटिफिकेशनमध्ये लगेच दिसेल. धन्यवाद.